राज्याच्या मुख्यमंत्रीपदाच्या नावाची अधिकृत घोषणा झालेली नसली तरी देवेंद्र फडणवीसांचा कोट मात्र शिवून तयार आहे. नागपुरात गेले तीन दशकं फडणवीसांचे कपडे शिवणाऱ्या पिंटू मेहाडिया या टेलरने त्यांच्या शपथविधीसाठी खास चार कोट शिवलेत आणि ते कोट mumbai मध्ये फडणवीसांच्या हाती सोपवलेत. शपथविधीच्या दिवशी फडणवीस आपण शिवलेला निळ्या रंगाचा जॅकेट घालतील असा विश्वास पिंटू मेहाडिया यांनी व्यक्त केला. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
Devendra Fadnavis यांचं स्टाईल स्टेटमेंट सुद्धा नेहमीच वेगळं राहिलेलं आहे आणि ते जे कोट परिधान करतात, त्यांचे ड्रेसेस जे असतात, याचे सगळे जे टेलरिंगचं जे काम करतात ते पिंटू मेहाड ज्या गोविंदा कलेक्शनचे करतात. पिंटूजी, काय सांगाल तुम्ही, त्यांचे कोट घेऊन सुद्धा mumbai ला पोहोचले, किती कोट घेऊन गेले आणि शपथविधीला तो कोणता कोट परिधान करणार आहे ते?
चार जैकेट्स ले गए हैं, उसमें से थ्री तीन है जो ब्लू कलर के हैं अलग अलग शेड के, एक ग्रे कलर का। तो मेरे हिसाब से तो वो ब्लू पहनेंगे. अब उसमें से क्या पहनते हैं, उनके ज़्यादा चॉइस ब्लू पे है. माप अभी लिया था और नया उनका माप मैंने, और चौबीस तारीख को भी रिजल्ट आने के बाद बम्बई गया था मैं, तो मेरा ही जैकेट पहन के वो सबसे मिले थे उस समय, तो वही मेजरमेंट के हिसाब से बाकी के और बना लिया फिर मैंने.
तर आपल्यासोबत खरं तर गोविंदा कलेक्शनचे पिंटू मेहाडियाजी आहे आणि देवेंद्र फडणवीसच विराजमान होतील मुख्यमंत्रीपदी आणि त्यांच्याकरता जे कोट जे वापरतात त्याकरता हे खास कोट नागपुरातून मोदी नंबर एक मधनं ते आपल्या गोविंदा कलेक्शन मधून तयार केले त्यांनी आणि थेट mumbai ला जाऊन Devendra Fadnavis यांना सुपूर्द केले. Devendra Fadnavis मुख्यमंत्रीपदी जेव्हा विराजमान होतील तेव्हा तेच कोट घालून परिधान करून ते शपथ घेतील असा विश्वास सुद्धा ते व्यक्त करताय. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.
Zee twenty-four Taas.